फलटणवरून पंढरपूरकडे जाताना वाटेत एक बॅनर दिसला. बॅनरवरचं बोकाड म्हणलं, अरे कुठून? त्याला म्हटलं, आत्ताच आलोय कंपनीतनं सुटून. मग म्हटलं, या की आमच्याकडे जेवायला नटून थटून. राक्षस बघून म्हटलं, थांब तुला घेतेत बघ कुठून कुठून. असं म्हणत म्हणत आम्ही पोचलो हॉटेल जाईला. जाईचा बॅनर असा झळाळत होता ना, बाहेरचा अँबियन्स एकच नंबर. बुलेटवरनं रॉयल एंट्री करत छोटा राकेश आणि मोठा राकेश शिरली डायरेक्ट हॉटेलमध्ये. मालकांना विचारलं स्पेशल काय, तर ते म्हणली डवार थाळी. मग काय, मोठ्या राकेशनं घेतली थाळी, डायरेक्ट कुस्कराला सुरुवात. मटणाचा रस्सा रिटून टाकून त्यात लिंबू पिळून पहिलाच बाईट घेतला आणि राक्षस म्हटला एक नंबर. मग काय, छोटा राकेश कमी पडतोय. छोट्या राकेशानं तर पाच पितळीवर कालवून घेऊन त्यात थोडीशी भाकरी कुस्करून म्हटला एक नंबर. आपण पण एक फर कशी झुरका वाढला आणि चालू केलं जायची डवारा थाळी खायला. मालक असं आहे खतरनाक की प्रत्येकाला इंडिव्हिज्युअली सर्व्हिस आणि रिटून भाकऱ्या खावा, कडक भाकऱ्या आणून द्यायचा. रस्सा तर नादच नुसता पितळीवर रस्सा. आणि मोठ्या राक्षसाने पाच भाकऱ्याचा चुतडा पडला आणि म्हटला अजून काय आहे का? आणि छोटा राकेश म्हटला आपलं पोट भरलंय, आता आपल्याला काय नको. मग काय, घुसलो व्हेजवाल्याकडे. व्हेजवाला म्हटला नुसत्यात 12 रोट्या, 12 रोट्या खातो का? रोट्याचा चुतडा करून व्हेजवाला म्हटला अजून चार खाणार आहे. मग काय, आमच्या चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.